मंडळी, महात्मा गांधी म्हणाले होते की ही पृथ्वी, हा निसर्ग तुमची गरज भागवू शकतं, पण हाव नाही. पण शहाण्यांचं ऐकतं तो मानव कसला, आणि याची जाणीव आपल्याला करून देतो तो अर्थ ओव्हरशूट डे. मात्र जसे आपले इतर सगळे डेज त्या त्या दिवसाला साजरे केले जातात, तसा हा दिवस फिक्स नसतो. म्हणजे जसा तुमचा व्हॅलेंटाईन डे असतो किंवा तुमचा इतर कुठलाही डे असतो, तसा हा डे फिक्स नाही आहे. तर तो तुमच्या आमच्या या पृथ्वीच्या स्रोतांना आपण कसं वापरतो यावर अवलंबून असतो. तर चला पाहूयात अर्थ ओव्हरशूट डे म्हणजे काय आणि त्याचं महत्व आजच्यासाठी आपल्याकरता आज सगळ्यांसाठी कशा प्रकारे. पेक्षा कमी 1.8 पृथ्वी इतका प्रकारचे रिसोर्सेस लागतील. मोरोक्कोला एक पृथ्वी इतका रिसोर्स लागेल. छोटे देश आहेत पण गरजा खूप आहेत. आणि आपल्या भारताला, आणि चांगली गोष्ट आहे, आपल्यासाठी कौतुकाची गोष्ट आहे की एवढी प्रचंड लोकसंख्या असून सुद्धा आपल्याला मात्र 0.67, म्हणजे अगदी साध्या भाषेत सांगायचं झालं तर जगाला जेव्हा अनेक पृथ्व्या लागतील एवढे रिसोर्सेस लागतात, तेवढे भारताला मात्र तेवढ्या तुलनेमध्ये एक पृथ्वीच्या साधारणपणे 0.25% रिसोर्स जेवढा काही बनत असेल तेवढा आपल्या भारतासाठी पुरेसा आहे. तेव्हा हा अर्थ ओव्हरशूट डे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवूयात आणि हा डे शक्यतो त्याच्या त्या त्या वर्षाला पूर्ण होईल ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. मानव म्हणून पृथ्वीवरती राहणाऱ्या सगळ्या रहिवाशांचे प्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्यांची ती जबाबदारी आहे. असा हा अर्थ ओव्हरशूट डे या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना लक्षात आलेला आहे आणि हा वेगळ्या प्रकारे पाळावा लागेल आपल्याला, त्यासाठी आपण प्रयत्न करूया.